नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. देशभरात आज आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला आहे. नांदेडमध्ये देखील आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला असून भाजपाच्या महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षा प्रणिता देवरे चिखलीकर यांच्या वतीने या योग दिनाचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड शहरातील भक्ती लॉन्स येथे हा योगा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात भाजपाचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, GK news, Nanded.
जागतिक योग दिनाच्या निमित्तानं प्रदेश महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा प्रणिताताई चिखलीकर यांनी या योग दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज जागतिक योगा दिवस आहे आणि आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि योग गुरु आदरणीय रामदेव बाबांच्या उपस्थितीमध्ये नांदेडला कार्यक्रम झाला. गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी एवढा मोठा कार्यक्रम नांदेडकरांनी त्यावेळेस साजरा केला. तेव्हापासून सातत्यानं योग दिनाचं औचित्य साधून निरोगी शरीरासाठी प्रणिताताई यांनी त्यांची टीम या ठिकाणी या योगा शिबिराचं आयोजन करत असते. या योगा शिबिराला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आता नांदेडकरांनी मला योगा करण्यासाठी पूर्ण वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळं आता ना पूर्ण वेळ योगामध्ये मी पण राहणार आहे. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्यांना, सगळ्या योगप्रेमींना 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा देते. आणि या शिबिराचं आयोजन माझ्या वतीनं आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या टीमच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं. नांदेडकरांनी सकाळी 5पासून या ठिकाणी उपस्थिती लावून भरघोस असा प्रतिसाद नांदेडकरांनी या ठिकाणी दिलेला आहे. आत्ताच आदरणीय साहेब यांनी सांगितलं की त्यांच्या उद्घाटन त्यांच्या हस्ते, साहेबांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं.
आणि स्वामी रामदेवजी बाबा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमामधून आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून पाचवा आंतरराष्ट्रीय योग दिवस नांदेडकरांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला. म्हणजे जवळपास 1,30,000 लोकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आणि गिनीज बुक म्हणण्यापेक्षा गोल्डन बुक ऑफ रेकॉर्ड नांदेडकरांनी त्या ठिकाणी केला होता. आणि त्याचाच धागा पकडत प्रत्येक घराघरामध्ये योग पोहोचला पाहिजे या अनुषंगाने आम्ही दरवर्षी भव्य अशा योगा शिबिराचं आयोजन करत असतो, योग सप्ताहाचं आयोजन करत असतो आणि त्याला नांदेडकर भरभरून प्रतिसाद देतात. त्याबद्दल नांदेडकरांचे मी आभार व्यक्त करते. आणि खऱ्या अर्थाने भारताला मिळालेली ही संस्कृती, योगाची संस्कृती संपूर्ण जगामध्ये पोहोचवण्याचं म्हणजे खऱ्या अर्थाने योगाला राजाश्रय प्राप्त करून देण्याचं काम देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी केलेलं आहे आणि स्वामी रामदेवजी बाबा यांनी केलं आहे. आणि त्याचाच धागा धरत घराघरात योग पोहोचवण्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आणि नांदेडकरांनी दिलेल्या या उत्तुंग अशा प्रतिसादाबद्दल नांदेडकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.